तू सांग आता पप्पांनी या ठिकाणी
हां, पप्पांनी ॲक्च्युली इकडे हा ओके मम्मी, इकडे वरती लाईट नव्हती तर त्या लाईटीचं एक कनेक्शन होतं, पण आता बाथरूममध्ये लाईट नव्हती म्हणून पप्पांनी इकडून. ओके मम्मी, इकडे बघा हे वायरीचं घेतलेलं आहे तात्पुरतं. ते फिटिंग करताना आता बघू काय करता येईल, कसं काय. आता अभय दादा करून, अभय दादाला घेऊनच केलेलं आहे सगळं.
हवेला घेऊन, हवेला घेऊन म्हण
आणि मस्तपैकी वायरिंग परफेक्ट ग्रिलचं आहे.
ग्रिलच्या बांधून,
तुम्ही बोला ना, मला नाही कळणार आहे ते.
ग्रिलला लावून, ग्रिलला बांधून सगळं मी वायरिंग, कच्ची वायरिंग केलेली आहे. पक्की वायरिंग करेपर्यंत तात्पुरत्या प्रत्येकाला इथं राहण्यासाठी कोणी आले तरी आतमध्ये लाईट लावलेली आहे आणि टेबल फॅन पण घेऊन याला बेड बटन हव्याला घेऊन लावतोय.
कच्ची, ओके, बरोबर. येस, फॅन पण असतो. हां
आणि कोणीही मी आलो, रवींद्र आला फॅमिली घेऊन, मिलिंद आला, चंद्रमणी आला, माई आली आपली फॅमिली,
दीदी,
आणि दीदी जरी आली, समीक्षा जरी आली, आणि माझ्या गोतावळ्याचे जेवढे कोणी आले त्यांचे सगळ्यांचे नातलग वगैरे परिजन प्रियजन आले तरी सगळ्यांची वर सुद्धा व्यवस्था व्हावी म्हणून टेम्पररी तात्पुरत्या स्वरूपात मी ही व्यवस्था केलेली आहे. थांबा थांबा, हे बघा
हां हो, पेटला पेटला, जबरदस्त.
बल्ब दाखव.
बल्बला लावलेलं, मस्त मस्त मस्त, व्हेरी गुड व्हेरी गुड.
आणि इथे हे बघ, इथे हे बाहेर सुद्धा अंगणातील वरच्या सज्जामध्ये बल्ब नव्हता, तो मी लावलेला आहे.
हां, बाहेरचं पण आहे, म्हणजे रात्रीचं. ग्रेट ग्रेट.
त्याचप्रमाणे या ठिकाणी समोरच्या बाजूच्या पहिल्या रूममध्ये कळलं की नाही, इथे लाईट लावलेली आहे आणि इथे फॅनचं बेड बटन लावायचं आहे.
इकडे पण आहे ते. मस्त. आणि तो आता दादा येईल ते करून देईल तो.
हव्याची मदत घेऊन करतोय.
हां
त्याशिवाय अडगळीत टाकलेल्या आई आणि वडिलांनी घेतलेल्या चैत्यभूमीवरनं घेतलेल्या बुद्ध मूर्ती आणि बाबासाहेबांची मूर्ती मी अडगळीत टाकलेली होती, साफसफाई करून इथे मांडणी केलेली आहे.
हां, हो, मस्त मस्तच, उत्तम उत्तम आहे.
कुणी आलं तरी माझे प्रियजन, माझे भाऊ बहिणी आणि माझे प्रियजन, त्यांचे नातलग आप्त गणगोत्र कोणी आले कधीही आले त्यांच्याबरोबर एक आले तर वर खाली सगळी व्यवस्था व्हावी, टेम्पररी व्यवस्था व्हावी म्हणून मी लाईट आणि फॅन केलेले आहेत.
सगळे सगळे सगळे. हो, हां, ह्याच्यामध्ये मॉडिफिकेशन होत राहणार आहे ना नंतर. हे चांगलं केलं, हे बघा, हे उत्तम आहे पटनाचे.
हा सुमारे 35 वर्षापूर्वीचा मुंबईच्या आमच्या 8 नंबरच्या माळ्यावरील पांचाळ सुतारांकडनं मुंबईवरून बनवून आणलेला इलेक्ट्रिकचा बोर्ड आहे, त्याचा वापर करून वरच्या मजल्यावर ही कनेक्शन्स घेतलेली आहेत.
बोर्ड, मस्त. आणि काय बिघाड झालं तर फक्त ह्याचे ते पिन आहे ते आतलं बदललं तरी तर.
हे टेम्पररी व्यवस्था आहे.
हां,
सगळ्या वरच्या रूममधल्या आतून बाहेरून प्लास्टर झालं की नंतर रवींद्र याचं काय ते वायरिंग आणि इलेक्ट्रिशियनचं काम संपूर्ण करणार आहे.
ओके ओके.
ग्रिलला अजून कलर लावलेला नाही.
आणि ते काय आयर्न ऑक्साईड लावतात ना ग्रीन ब्लॅक कलरमध्ये, आणि ते गंज येतो.
हा, या वायरी सुट्या होत्या त्या मी पूर्णपणे बांधून, शिडी पण बांधून ठेवलेली आहे, कळलं की नाही?
हो,
आणि ते कोणाला लागू नये म्हणून सुद्धा प्रयत्न केलेला आहे.
ही शिडी ना वरची. ओके, वरची शिडी.
वायरी लटकत होत्या इकडे तिकडे, त्या मी दोऱ्याने, प्लास्टिकच्या दोऱ्याने व्यवस्थित बांधून घेतलेले आहे.
हां,
बाळकुमार अहर्थ आला आणि आव्याच्या अमोलच्या मुलांबरोबर, अन्य मुलाबरोबर या वरच्या माळ्यावर क्रिकेट, कॅरम, सापशिडी वगैरे सगळे खेळ खेळत होता.
मस्त मस्त. मला लेक्चर माझं वायफाय नसल्यामुळे लेक्चर नाही घ्यायला भेटलं.
तू बोल तिथं धर्माच्या इकडनं घेतला
बाकी काय ना. हो, ते धर्मा काकाच्या इकडून लेक्चर घेतलं आहे मी. बघू आता काय ते. Let's see.
वायफायचा प्रयत्न करतोय म्हणून
करतोय ना आपण वायफायचा प्रयत्न. 10 दिवसात येणार आहे, तो लावून जाणार आहे. बघूया काय.
आव्याचं नाव घेऊ नको.
हो हो हो.